बियर पिण्याचे दहा आरोग्यदायी फायदे. कॅन्सर, हार्ट फेल यासारख्या भयंकर रोगापासून वाचवते. मित्रांनो, जगामध्ये सर्वाधिक जुने आणि लोकप्रिय जे पेय आहेत त्यात बियरचा समावेश वरच्या पातळीवर केला जातो. जगामध्ये चहा, कॉफीनंतर बियरला तिसऱ्या क्रमांकाचे पेय मानले जाते. बियर हे एक अल्कोहोलिक पेय आहे, पण बियरमध्ये अल्कोहोलची मात्रा ही दारूपेक्षा कमी असते. तसेच बियरमध्ये बार्ली नावाचा म्हणजे जवाचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये केला जातो. परंतु मागच्या काही वर्षापासून बियर हे गहू, तांदूळ आणि मका याचा वापर करून बियर तयार करतात. या धान्यामध्ये पिष्टमय पदार्थ असतात आणि ते आंबवण्याच्या प्रक्रियेपासून बियर करण्याची प्रक्रिया सुरू होते. त्यामुळे बियर योग्य प्रमाणामध्ये सेवन केल्यास आपल्या आरोग्यावर त्याचे चांगले परिणाम होतात. चला तर मित्रांनो, मग जाणून घेऊयात की बियर पिल्याने आपल्या शरीराला कोणकोणते फायदे होऊ शकतात. नंबर एक, हृदयविकार व मानसिक तणावापासून आपली सुटका होऊ शकते. सध्याच्या धावपळीच्या आयुष्यात अनेकांना मानसिक ताणतणावाची समस्या निर्माण होत आहेत, तसेच याचे प्रमाण वाढत आहे. या तणावापासून सुटका करण्यासाठी बियर हे उत्तम पेय आहे असे मानले जाते. तसेच बियर पिल्यामुळे शरीरातील चांगले कोलेस्ट्रॉल वाढते आणि वाईट कोलेस्ट्रॉल दूर होते. त्यामुळे हृदयविकार संबंधित जी काही समस्या असते ती दूर होते. बियर ही मूतखड्यासाठी खूप फायदेशीर आहे. बियर पिल्यामुळे किडनीचे आरोग्य सुधारण्यास मदत होते. बियर हे किडनीमध्ये तयार झालेल्या मूतखड्याला फोडण्याचे काम बियर करते. तसेच बियरमध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असल्यामुळे आपल्या शरीरामधील विषारी घटक आपल्या शरीराबाहेर म्हणजेच लघवी वाटे बाहेर टाकते. बियर ही केसांच्या विकासासाठी सुद्धा फायदेशीर ठरू शकते. बियर हे एक प्रकारचे हेअर कंडिशनर मानले जाते. बियरच्या सेवनामुळे केस मजबूत, मऊ आणि लांबसडक बनतात. तसेच केसांचे सौंदर्य सुद्धा वाढते. केस चमकदार देखील दिसू लागतात. त्याचबरोबर मित्रांनो, हाडांचा विकास करण्यासाठी सुद्धा बियर हे उपयोगात येऊ शकते. सिलिकॉन, व्हिटॅमिन बी आणि बायो ॲक्टिव्ह पॉलिफेनॉल्स हे घटक मुबलक प्रमाणामध्ये असतात. यामुळे हाडे हे मजबूत बनतात. तसेच जर सांधेदुखी असे काही समस्या असेल तर ते देखील समस्या कमी होण्यास मदत होईल. त्याचबरोबर त्वचेच्या फायद्यासाठी सुद्धा बियर ही उपयोगात येऊ शकते. त्वचा नितळ, तजेलदार आणि चमकदार बनवण्यासाठी किती हजारो रुपये खर्च केले जातात, पण बियर पिल्यामुळे तुमचे सौंदर्य तसेच त्वचा निरोगी राहण्यास मदत मिळते, कारण बियरमध्ये हॉप्स आणि ईस्ट हे घटक असतात. सर्वात गंभीर आजार कर्करोग हा आहे. हा रोखण्यासाठी सुद्धा बियर ही उपयोगात येऊ शकते. बियरचा एक सर्वात महत्त्वाचा फायदा हेच की आपल्या शरीरातील कॅन्सरला पूरक असणाऱ्या एन्झाईम्सला लढा देणारा एक घटक बियरमध्ये मुबलक मात्रामध्ये उपलब्ध असतो. त्यामुळे कर्करोग हे आटोक्यात राहतो.
त्याचबरोबर मित्रांनो, बियर ही आपल्याला रिलॅक्स करते. बिअरमध्ये अल्कोहोलचे प्रमाण कमी असते, त्यामुळे जर कधीतरी एकदा बियर घेतल्यामुळे आपल्या शरीरातील थकवा दूर होतो आणि आपल्याला ताजेतवाने वाटते. मित्रांनो, बिअरचे सेवन करणे आपल्या शरीरासाठी फायद्याचे आहे, पण याचे योग्य ते प्रमाण राखून बिअरचे सेवन केले पाहिजे. जर बियर घेण्याचे प्रमाण जास्त असेल तर ते तुमच्या शरीरासाठी नुकसानकारक ठरू शकते. म्हणून डॉक्टरच्या सल्ल्यानेच बियर किती घ्यावी आणि किती दिवसातून घ्यावी हे डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यावेत. तर मित्रांनो, हे होते बियर पिण्याचे फायदे. मित्रांनो, हे फायदे तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हे फायदे आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.